नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत येसुर मसाला. तर
या ठिकाणी येथे आपण मगजबी घेतले आहे, तीळ घेतले आहे, वाळलेले खोबरे, हरभऱ्याची डाळ, लसूण, धने, मिरे, लवंग, दालचिनी, तमालपत्र, दगडफूल. अशा प्रकारे आपण आता हरभऱ्याची डाळ येथे भाजून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ अगदी काळसर करायची नाही, ती लाल आणि खमंग अशी भाजायची आहे. जोपर्यंत आपल्याला खमंग असा वास येत नाही तोपर्यंत हरभऱ्याची डाळ भाजायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला उग्र वास लागत नाही. आता येथे आपण तीळ घेतले आहेत. तीळ देखील भाजून घ्यायचे आहे, पण तिळाला जास्त भाजायचे नाही, कारण तिळाचा जास्त भाजल्यानंतर कडसर कलर येतो. तीळ जर जास्त भाजून घेतल्यानंतर त्याचे कडसर चव येते, त्याच्यामुळे तीळ अगदी हलक्या आचेवर भाजायचे आहेत. हे पहा, आता आपली येथे डाळ अशी भाजत चालली आहे. महत्त्वाची टीप अशी आहे की यामध्ये तेल अजिबात वापरायचे नाही. तेल न वापरता केल्यामुळे ही रेसिपी आपण महिनाभर देखील टिकवू शकतो. डाळ भाजताना त्याला सतत हलवत राहावे, जेणेकरून ती डाळ जळणार नाही. हे पहा, येथे आता तीळ भाजले आहेत. आता आपण यामध्ये मगजबी टाकले आहे. मगजबी देखील अगदी हलके असे भाजून घ्यायचे आहे. मगजबी भाजले नाही तरी देखील चालतात. आता या ठिकाणी आपण सुके खोबरे घेतले आहे. सुके खोबरे देखील बिन तेलातच भाजायचे आहे. तेलाचा यामध्ये थोडाही वापर न करता सर्व जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. आता मी इथे धने घेत आहे.
धने देखील लालसर रंगाचे भाजून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस मध्यम आचेवर भाजायचे आहे, जेणेकरून ते जळणार नाहीत. यामध्ये आपण घेतलेले सर्व गोडा मसाला जो आहे तो टाकत आहोत. धन्यामध्ये टाकल्यामुळे तो जास्त भाजला जाणार नाही म्हणून आपण धन्यामध्ये टाकत आहोत, कारण गोडा मसाला जास्त भाजल्यानंतर कडसर चव येते. गोडा मसाला हा नेहमी कमी प्रमाणात भाजून घ्यावे. गोडा मसाला जर कमी प्रमाणात भाजला गेला तर त्याचा वास टिकून राहतो. आपण अगदी महिनाभर देखील हा मसाला वापरू शकतो. हे पहा, या पद्धतीने धने आणि गोडा मसाला आपण जास्त भाजून घेतलेला नाही. धन्याचा वास देखील छान येतो आणि तो टिकून राहिला पाहिजे म्हणून त्यामुळे आपण इथे कमी प्रमाणात भाजून घेतले आहे. हे पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण साधारणतः 1 वाटी हरभऱ्याची डाळ, पाऊण वाटी सुके खोबरे. सुके खोबरे हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहे. सुके खोबरे जितके जास्त आपण घालणार आहोत तितके जास्त आपल्या भाज्यांना तेल सुटते. हे पहा, या ठिकाणी आपण असे बारीक करून घेतले आहे मिक्सरमधून. हे धने आणि गोडा मसाला बारीक केला आहे. अगदी बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी आपण सर्व जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करून घेऊन मिक्सरमधून फिरवायचे आहे, जेणेकरून ते सगळे व्यवस्थित मिक्स होतात. हे पहा, या ठिकाणी आपला मसाला पूर्णपणे तयार झाला आहे. अशा पद्धतीने तो बारीक करून घेतला आहे. हा मसाला आपण काळ्या मसाल्याच्या रस्सा भाजीला, लाल तिखटाच्या रस्सा भाजीला देखील वापरू शकतो. तसेच फोडणीच्या भाताला हा मसाला टाकल्यानंतर देखील भात खूप चवदार आणि उत्कृष्ट होतो. आपणास 2 व्यक्तीची भाजी करायची असेल तर हा मसाला फक्त 1 छोटा चमचा टाकला तरी चालतो. यामध्ये डाळ, मगजबी, तीळ असल्यामुळे भाजी खूप मिळून येते. शेंगदाण्याचा वापर करण्याची गरज नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा येसूर मसाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.